घेतली.
10 मिनिट.
मी गेल्या वर्षी बी इथं मैदानाला खेळलो, त्याच्या गेल्या वर्षी माऊली कोकाटे संघ एक तासभर खेळलेलो. हा, 10 मिनिटं राहू दे. काय टॉर्च त्याच्या काय?
या कुस्तीसाठी सरपंच श्री केसरीची गदा आहे आणि कुस्ती बघायला लागले तो. जर असं घडायला लागलं, कुस्ती जर निकाली होत नसतील तर कुस्तीकडे येणारा प्रेक्षक वर्ग थांबायला लागलाय. तो बैलगाडीकडे चालला, राधा पाटलीकडे चालला. हे कुठे तर रोखायचं काम आज तुम्हा आम्हाला करायचं आहे. मनात आणलं तर काय मिनिटात कुस्ती करता येते. 2.5 लाख रुपये द्यायचे आहेत, 2.5 लाख रुपये. संतोष भाऊ, दोघांना सूचना करा. मधुभाऊ, दोघांना सूचना करा, कुस्ती निकालीच करावी लागेल म्हणाव.
परशुराम, पैसे वाटून ते व्यापक गदेचं करायचं काय? गदा कोणाला द्यायची?
गदासाठी कुस्ती निकालीच करावी लागेल. गतवर्षी असाच पेच उभा राहिला होता माऊली कोकण आणि पृथ्वीराज पाटलाट, पण तिथेही निकालच घेतला कुस्तीचा. आताही निकालच घेतला जाणार. दिघंचीच्या मैदानाचा इतिहास आतापर्यंतचा एक नंबरची कुस्ती निकालीच होते. आता बाहेरच्याला वाटतंय लगेच वडावा आणि लगेच पाडावा, पण आतल्याला माहित आहे काय मरण चाललंय ती. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. अशी जर चड्डी तुमची माझी धरली तर दिवसा चांदण्या दिसायला लागतेल्या. ते हात म्हणजे वाघाचे पंजे आहेत, ती ताकद म्हणजे हत्तीची आहे. तुम्ही साधं म्हणू नका, नुकतं उभाट आणि बाहेर लावण्याचा प्रयत्न दादा शेळकेचा आणि बाहेरच्या टांगेवरती वेताळ उर्फा दादा शेळके सरपंच केसरीचा मानकरी ठरला. लोकनियुक्त डबल सरपंच यात्रा कमिटी.